मराठवाड्याचा पाणी प्रश्न मिटणार. कोकणातलं पाणी मराठवाड्यात वळवण्याच्या दृष्टीनं हालचाल सुरू झालेली आहे. मराठवाड्यासाठी कोकणातून पंचावन्न टीएमसी पाणी देण्याचा निर्णय झालेला आहे. पहिल्या टप्प्यात एकशे पंचावन्न टीएमसी पैकी पंचावन्न टीएमसी पाणी देण्याचा हा निर्णय आहे. मुख्यमंत्री शिंदेकडून सोळा हजार कोटींच्या योजनेची घोषणा या निमित्तानं झाली आहे. गोदावरी महामंडळाच्या कार्यकारी संचालकांच्या अध्यक्षतेखालील समिती स्थापन केली जाणार आहे आणि ही समिती कोकण विदर्भातून पाणी आणण्यासाठी काय योजना आखाव्या लागतील, कोणते बदल करावे लागतील सध्याच्या पाणी नियोजनामध्ये याचा अभ्यास करेल. चार वर्षात ही योजना पूर्ण करण्याचाही दावा करण्यात आलेला आहे.
पंचावन्न टीएमसी घेण्याचा निर्णय दिला मराठवाड्यात, त्याबद्दल काय निर्णय घेतला पंचावन्न टीएमसी पाणी मराठवाड्यात देण्याचा कोकणमधून, त्या संदर्भात
मराठवाड्याच्या मराठवाड्याचा दुष्काळवाडा जी ओळख आहे ती पूर्ण पुसण्यासाठी मराठवाडा वॉटर ग्रीड आम्ही पुन्हा सुरू केलेला आहे आणि केंद्र सरकार देखील त्याला मदत करणार आहे. वर्ल्ड बँकेची आम्ही मदत घेणार आहोत आणि प्रधानमंत्री महोदयांनी नीती आयोगाच्या बैठकीमध्ये नद्या जोड प्रकल्पाला प्राधान्य दिलेलं आहे.
वेळ उशीर झाला म्हणून दंडवत घालणारा मुख्यमंत्री पहिल्यांदा महाराष्ट्रात.
उशीर खरं म्हणजे एवढा वेळ एवढा वेळ माझ्या बहिणी ही नऊ तास, आठ तास, नऊ तास इथे येताना एवढे भाऊ मला भेटले, सगळे लोक भेटले आणि याच्यामध्ये येता यायला उशीर झाला आणि एवढा वेळ एकही माझी बहीण जागेची हलली नाही आणि म्हणून मी त्यांना दंडवत घातला.
लोक असं म्हणतात की टिकणार नाही वगैरे, त्यांना काय सांगा?
त्यांना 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 झंडूबाम झंडूबाम.
अरे हेच दाखवा ना तुम्ही जे आहे.
होते मुख्यमंत्री Eknath Shinde ज्यांची पोटदुखी होती, त्यामुळे त्यांना झेंडू बाम देण्यात यावा असा देखील त्यांनी विरोधकांना टोला लगावलेला आहे. कॅमेरा पर्सन अमोल सहंबी, सचिन जिरे, pudhari news, Sillod.